चला तर मित्रांनो, आज आपण भेट देणार आहे रघुवीर घाटामध्ये. तर मित्रांनो, रघुवीर घाट हे माझ्या घरापासून एक 9 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि बघा मित्रांनो, खूप धमाल केली, खूप मस्ती केली, खूप मजा केली आम्ही सर्व टीमनी. पण मित्रांनो, रघुवीर घाटामध्ये ही 6:30-7च्या दरम्यान एक ST आली होती. ही ST कोणत्या गावची आणि कोणती ST आहे हे नक्कीच आम्हाला तुम्ही कळवा, जर कोणाला माहिती असेल तर. तर मित्रांनो, पाहू शकता आम्ही बऱ्याच जणांनी बरेच फोटोशूट केले आणि विजय भोसले आपली बॉडी दाखवत होते. मी बॉडी बिल्डिंगची पोज द्यायला सुरुवात केली.
चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला प्रवास चाललेला आहे आणि आता आपण चालू आहे रघुवीर घाटामध्ये.
हो.
दर्शन झाले सुरुवातीलाच. रघुवीर घाटामध्ये पोहोचायच्या आधी ही बघा मित्रांनो, मस्त चिकन आणि गरमागरम आणि खुशबूदार बिर्याणी. अंकुश भोसले यांचे खूप खूप धन्यवाद. आणि हा बघा मित्रांनो, सुरुवात झाली धबधब्याची. वा, पण सॉरी, आमचे बंधू सारखे सारखे व्हिडिओमध्ये येत आहेत, त्याबद्दल आम्हाला माफ करावं. तर मित्रांनो, हा बघा आजूबाजूचा परिसर आणि हा मित्रांनो आमचा रघुवीर घाटामध्ये तो म्हणजे कोणाचा रे? खोपी. तर मित्रांनो, हा खोपी गावातला रघुवीर घाट आहे. आणि
तसाच मित्रांनो प्रवास चालू केला. तर चला पोचूया आपण आपल्या रघुवीर घाटामध्ये. आणि थोडंसं रघुवीर घाटाबद्दल जर बोलायचं झालं तर मित्रांनो, मी या खोपी गावातलाच आहे आणि हे रघुवीर घाट ह्याची मला जास्त कल्पना नाही, कारण की मी इथे जेमतेम मला वाटतं 4 ते 5 वेळाच्या रघुवीर घाटामध्ये गेलेलो आहे. पण ज्या ज्या वेळेस मी रघुवीर घाटामध्ये गेलो मित्रांनो, त्या त्या वेळेस मला रघुवीर घाट खूप म्हणजे प्रत्येक वेळेपेक्षा जास्त, जेव्हा पुढच्या वेळेला जातो त्यापेक्षा जास्त मला आवडतं रघुवीर घाट. आणि रघुवीर घाटामध्ये मित्रांनो बरीचशी अशी वळणं वगैरे आहे.
तर मित्रांनो, हा जो रघुवीर घाट आहे तो आमच्या गावातून, खोपी गावातून, खोपी गावाच्या स्टँडवरून हा 9 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हा बघा, हा निसा आहे ना मुकून त्यांना निसा टर्नवरती टर्न, टर्नवरती टर्न, टर्नवरती टर्न, म्हणजे ना गाडी चालवताना फक्त एन्जॉयच करतोय. हा काय वा.
बप्पी दादांनी मोबाईल काढून शूट करायला सुरुवात केली होती, तर मी पण बोललो आपला पण मोबाईल काढून आपण पण थोडंसं शूट्स घेऊया आणि त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला आमचा रघुवीर घाट दाखवता येईल मित्रांनो. तर बघा, तुम्ही पाहू शकता हा जो धबधबा दिसतोय खूप छोटा दिसतोय, पण मित्रांनो तुम्ही नक्कीच एक इमॅजिन करू शकता की हा धबधबा किती मोठा असेल, कारण की हा समोरचा जो काय सह्याद्री पर्वत आहे ते बघू शकता तुम्ही किती मोठे मोठे आहेत मित्रांनो. तर बघा, हे कातळ वगैरे आहे आणि हे कातळ मी पाहिले की बऱ्याच ठिकाणी दरड कोसळलेली आहे. तर रघुवीर घाटामध्ये तुम्ही जात असताना गाडीने किंवा बाईकने किंवा कसंसुद्धा, तर मित्रांनो आजूबाजूच्या जवळपासची जो काही रघुवीर घाटचा जो काही परिसर आहे तर त्याची काळजी घेऊन तुम्ही तुमची गाडी चालवा आणि आनंदी जा आणि आनंदी वापस आपल्या घरी या मित्रांनो. तर रघुवीर घाटामध्ये तुम्ही आता पाहू शकता मित्रांनो, हे एकदम सुंदर असं धुकं पडलेलं आहे. आणि ह्या जसं जसं आपण रघुवीर घाटाच्या जवळ आपण पोचू तर तसं तसं मित्रांनो हे सुंदर धुकं पुन्हा अजून सुंदर होईल आणि हे आपल्या नजरेच्या समोर जिथं आपण सुद्धा गायब होऊ.
तर तितक्याच जवळ आपण रघुवीर घाटामध्ये जाणार आहे आणि हे दुःखसुद्धा आपल्या तितक्याच जवळ आपल्याकडे येणार आहे. विजय भोसले या गोष्टीचा आनंद घेतात मित्रांनो. आणि चला आपण पोचूया. तर मित्रांनो बघा हा किती मोठा धबधबा आहे आणि खरंच या धबधब्याचा आनंद घ्यायला मलासुद्धा आवडेल, पण मित्रांनो आपली काळजी घेऊन. हे बघा, एक धबधबा संपला नाही तर दुसरा धबधबा चालू झाला मित्रांनो. आणि खूप सुंदर पद्धतीमध्ये धबधबे आहेत मित्रांनो इकडे. आणि चला तर आपण पोचूया, रघुवीर घाटाजवळ आपण आलो आहे. आणि मला वाटतं हा आपला एक सेकंड लास्ट धबधबा आहे. ह्याच्यानंतर अजून एक धबधबा येईल आणि त्याच्यानंतर आपण रघुवीर घाटामध्ये आपण प्रवेश करू. तर चला, ही रेड गाडी स्लो चालली आहे, राईट कट मारून आपण हिला ओव्हरटेक करूया. हो हो मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हा जो सुंदर नजारा आहे तो मी तुम्हाला माझ्या छोट्याशा कॅमेऱ्यामधून मी तुम्हाला दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न करणार आहे. तर चला आपण मित्रांनो बघा, तुम्ही पाहू शकता अजून एक गोष्ट की धुकं आपल्या जवळ येत आहे. तर चला आपण जाऊया. धुकं जवळ आले म्हणजे आपण रघुवीर घाटाच्या टोकावरती पोचलो आहे मित्रांनो. तर चला आपण जाऊया रघुवीर घाटामध्ये आणि खूप सुंदर असं परिसरात पाहण्याचा आपण प्रयत्न करूया. तुम्ही ते रघुवीर घाटात जितके वेळासुद्धा याल तर तुम्हाला ती वेळ तुम्हाला कमीच वाटेल. तुम्ही तिथे आलात हे तुम्हाला असं नाहीच वाटेल, तुम्हाला पुन्हा जाण्याची इच्छा होईल. तर चला अशाच आमच्या गावातल्या रघुवीर घाट जे आमच्या गावातून 9 किलोमीटरच्या अंतरावरती आहे मित्रांनो. आणि खेडपासून खोपी गाव 15 किलोमीटर आणि खोपी गावातून रघुवीर घाट हे 9 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजे टोटल जर बघायला गेलात तर हे सर्व 24 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण रघुवीर घाटामध्ये आलो आहे.
जबरदस्त मित्रांनो, तर बघा.
आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहू शकता. हा जो खालचा रोड जो गेला आहे तो आमच्या गावी खेडला गेला आहे मित्रांनो.
तर मित्रांनो आपण इथं आलेलो आहे रघुवीर घाटामध्ये आपण आलो मित्रांनो. तर हा रघुवीर घाट आहे आणि हे रघुवीर घाटचं ते हॉटेल आहे आणि तिकडे त्या साईडला स्पॉट आहेत, आपण जाऊया तिथे.
सुंदर असा हा रघुवीर घाट, ह्यालाच म्हटलं जातं रघुवीर घाट मित्रांनो. आणि या रघुवीर घाटावरती तुम्ही पाहू शकता सह्याद्रीवरती धुकाची आणि हिरवळ निसर्गाची कशी चादर ओढून घेतलेली आहे. तर समोर मित्रांनो हा जो तुम्हाला धरण दिसतोय तो खोपी शिरगाव धरण आहे. तर चला तो पण तुम्हाला मी जवळनं दाखवणार आहे.
पिंपळवाडी खोपी शिरगाव धरण. मित्रांनो आता मी धरणावरती आलेलो आहे.
तर कसा वाटला मित्रांनो हे धरण? आपण हे धरण खालच्या बाजून शूट केले आणि आपण आहेत आता सध्या वरती रघुवीर घाटामध्ये. तर पुन्हा आपण रघुवीर घाटामध्ये आलो मित्रांनो. आणि रघुवीर घाटामध्ये हे काही तुम्हाला ढग खाली उतरलेलं दिसतंय, हे खरंच मित्रांनो म्हणजे म्हणतो ना की आपण आपल्या नजरेवरती भरोसा करू शकत नाही असं ठिकाण आहे. तर चला काही फोटोशूट्स केले, काही व्हिडिओज काढले आणि त्यानंतर आपला रेकॉर्ड डान्स चालू.
मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्ही कोण आहात, तुम्ही काय आहात, तुम्ही कसे आहात हे सर्व विसरून तुम्हाला एक दिवस तरी आपल्या स्वतःसाठी जगायचं असतं. तर मित्रांनो, असाच आम्ही सर्वांनी प्रयत्न केलेला आहे. आम्ही आमचं वय, कोण काय आहे, कोण कोण आहे, कोण दादा आहे, कोण छोटा आहे, कोण मोठा आहे, सर्व विसरून आम्ही एकमेकांच्या आनंदामध्ये आणि ह्या रघुवीर घाटाच्या वातावरणामध्ये आम्ही स्वतःला विसरून गेलो. तर मित्रांनो, खूप मजा केली आणि ही एवढीच मजा नाही तर मित्रांनो, तुम्हाला पुढेसुद्धा बरेच सीन असे पाहायला भेटतील जिथं आम्ही व्हिडिओ शूट्स केले आणि धबधब्याचा सुद्धा आनंद घेतला. तशा बऱ्याच काही गोष्टी आहेत. तर चला.
सांग मला तू.
ते लाव सांग ना, जय श्रीराम लाव सांग ना.
हा लावू थांब. हे तर बोल. यो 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 हनी सिंग.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.